नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी सध्या आपल्याला श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती श्री अरुण एबळेकर यांनी लिहिलेली वृकमोहिनी ही भयकथा सादर करत आहे. या कथेच्या यापूर्वीच्या भागात आपण बघितलं की गोव्यातील बैतूल समुद्रकिनारी असलेल्या शासकीय रुग्णालयात एका रुग्णाचा मृत्यू होतो. त्याचा मृतदेह शवागारात ठेवलेला असतो. तो दुसऱ्या दिवशी फाडलेल्या अवस्थेत व त्यातील अवयव गायब झालेले असतात. त्याबद्दल रुग्णालयातील एकमेव डॉक्टर संयोगिता देवी या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करतात. या तक्रारीचा तपास करण्यासाठी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक त्रिविक्रम उर्फ विकी हे स्वतः त्या हॉस्पिटलमध्ये येतात. तपासादरम्यान आणखी एका पोलीस हवालदाराचा मृत्यू होतो व अजून एका नर्सचा देखील त्यात मृत्यू होतो आणि त्या दोघांचे पोट फाडून अवयव गायब झालेले असतात. यामुळे तेथे पोलीस सुपरिटेंडंट श्री शर्मा हे हजर होतात व ते तपास काम स्वतःच्या हातात घेतात. या दरम्यान पोलीस उपनिरीक्षक व पोलिसांची अशी खात्री पटते की या हॉस्पिटलमध्ये काम करणारा गफूर व त्याची बायको सलीमा बी यांचा मुलगा बशीर, जो अत्यंत अशक्त व आजारी आहे, तो या सर्वांमागे आहे. म्हणून ते बशीरला ताब्यात घेऊन पणजीला घेऊन जातात. परंतु तेथून देखील आता बशीर हा पळून गेलेला आहे व बशीर आता त्याचं अन्न शोधत सैरावैरा इकडे तिकडे पळत आहे. त्याच्या शोधासाठी पोलीस जंगचंग पछाडत आहेत. आणि आता शोधार्थ गेलेल्या पोलिसांना लुईसाचा मृतदेह देखील मिळून आलेला आहे. इथे संयोगिता आपलं म्हणणं मांडण्यासाठी कदंब टाइम्स या वृत्तपत्राच्या संपादकांना भेटून त्यांना बशीरबद्दल माहिती देऊन सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करते, परंतु त्यात ती फारशी यशस्वी होत नाही. इथे बशीरचा शोध अजून चालूच आहे. आणि यानंतर बशीर याने 2 ते 3 लहान मुलींना पळवून त्यांचं पोट फाडून त्यातील अवयव खाल्लेले आहेत आणि जिवंत राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे संयोगिता त्याला वाचवण्यासाठी आणि त्याच्यावरती उपचार करण्यासाठी विविध स्तरांवरून प्रयत्न करत आहे.
पोलीस, कलेक्टर हे बशीरला पकडण्याची पराकाष्ठा करत आहेत. विकी आणि त्याचे सहकारी पोलिसांच्या कुत्र्यांसह बशीरचा शोध घेत आहेत. कुत्र्यांना बशीरचा वास लागतो आणि ते त्याच्या मागे लागतात. विकी हतबल होऊन मागे थांबतो. काही वेळातच विकीला समजतं की बशीरनी पोलिसांच्या दोन्ही कुत्र्यांना मारलेलं आहे आणि बशीर पुन्हा पळून जात असताना कुमार आणि इतर पोलीस त्याच्यावरती गोळी झाडतात, परंतु बशीर पळून जाण्यात यशस्वी ठरतो. विकीला बशीरला पकडण्याचा चान्स असतो, परंतु गोळीच्या आवाजामुळे बशीर पळून जातो. या कथेचा आता पुढचा भाग. My God, this is horrible, collector तिसऱ्यांदा बोलले. ते आणि शर्माजी त्यांच्या शिकारी कुत्र्यांच्या अवशेषांकडे पाहत होते. पोटं फाडलेली आणि कातडी लोंबत असलेली. विकी, तू त्याला ठार करायला हवं होतंस. तुला संधी मिळाली होती. ते पुन्हा विकीवर उलटले. सर, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं की मी त्याला पकडणार होतो. पुन्हा त्यानं पळून जायला, पुन्हा रक्तपात, खून, पोट फाडणं यासाठी? या पुढले खून मी तुझ्या नावावर नोंदवणार आहे. प्रत्येक खुनाला मी तुला जबाबदार धरणार आहे, कलेक्टर उंच आवाजात म्हणाले. विकीनं मुठी आवळल्या आणि शर्माजींकडे त्यांनी पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. सर, विकीच्या हेतूबद्दल मला शंका वाटत नाही. बशीरला तो पूर्ण ओळखतो, त्यामुळे साहजिकच त्याला ठार मारणं विकीला जमत नाहीये. शर्माजींनी कलेक्टर साहेबांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. मी त्याच्या हेतूबद्दल शंका ठेवलेली नाहीये. मला जाब हवा आहे तो त्याचा. यापुढे बशीरनं खून केले तर त्याला जबाबदार कोण? लोक मलाच जबाबदार धरतील, कारण तुम्ही लोकांनी त्याला संधी मिळाली तेव्हा ठार मारलं नाही म्हणून, कलेक्टर म्हणाले. सर, याआधी आलेल्या खुनांना कोण जबाबदार आहे मग? विकीनी संतापून प्रश्न विचारला. कलेक्टर भांबावून पाहू लागले. What do you mean? त्यांनी चवताळून विचारलं. विकीला म्हणायचं होतं, याआधी बशीर कसा पळून गेला याची आधी चौकशी करा. परंतु विकीने आपला आवाज यत्किंचितही कमी न करता म्हणले, तुम्हाला मी हजारदा विनवतो, मला आणि संयोगिताला एक संधी द्या. आम्ही बशीरला एक वार न करता गोळी न झाडता पकडून देतो. तुम्ही आम्हाला परवानगी दिली नाही ती नाहीच, उलट संयोगिताला आश्वासन देऊनही तिला इथं येऊ दिलं नाही. ती असती तर बशीरनं पळ देखील काढला नसता. शर्माजींच्या कपाळावर घाम होता. त्यांनी तो टिपला. कलेक्टरने आपली नजर वळवली. ठीक आहे, आम्ही तुम्हा दोघांना एक संधी देतो, कलेक्टर थोड्या नरमाईने म्हणाले. आज संध्याकाळपर्यंत त्याला पकडू शकाल?
ते सांगता येत नाही. आता तो कुठपर्यंत गेला आहे ते आम्हाला माहीत नाही. संयोगितालाही आणायला हवं. आम्ही अवश्य प्रयत्न करू, परंतु आम्ही शक्य नाही म्हणेपर्यंत आम्हाला संधी द्यावी, विकी म्हणाला. ठीक आहे, या भागात पोलीस पहारा ठेवून द्या. गरज भासली तर पोलिसांची मदत घ्या. विनाकारण त्या मुलीच्या जीवावर खेळू नका. ती तुझी पत्नी होणार आहे असं कळतंय, परंतु तिचा जीव धोक्यात घालायचा हक्क तुला पोचत नाही, हे लक्षात ठेव. कलेक्टरनी विकीकडे रोखून पाहत म्हटलं आणि एक रुंद हास्य केलं. मगाच्या माझ्या वाह्यात बोलण्याबद्दल मला माफ कर. Best of luck my boy, good luck. कलेक्टरनी विकीच्या खांद्यावर थोपटलं आणि आनंदाने वेडा झालेला विकी जीप दौडवत पणजीच्या दिशेने निघाला संयोगिताला भेटायला. तू तुझ्या त्या बॉसला जहन्नममध्ये जायला सांग. मला आश्वासन देतो एक आणि करतो दुसरंच. संयोगितानं दार उघडताच विकीला झाडलं. अरे हो, मला आत तरी येऊ देशील की नाही? विकीनं हसत विचारलं. तू हसतोयस काय? काय झालं? बशीर सापडला की काय? तिनं थोडं नरमाईने म्हणाले. सापडलं नाही, परंतु तुझ्यासाठी दोन चांगल्या बातम्या आहेत, विकी आत येऊन बसत म्हणाला. चांगली बातमी का? तो तुझा कलेक्टर मेला तर नाही ना? संयोगितानं विचारलं. विकी हसला. नाही, त्याहीपेक्षा चांगली बातमी. ओ, don't be bore, सरळ स्पष्ट सांग ना. बशीर सापडला नाही ही एक चांगली बातमी आहे. दुसरी कोणती? तुला तयार व्हायला मी अर्धा तास देतो, त्यानंतर आपण दोघांना बशीरच्या शोधावर जायचं आहे, विकी म्हणाला. संयोगिता आधी न समजून गप्प बसली. मग अचानक हबकली. उशी बाजूला टाकून ती ताडकन उभी राहिली. You mean तू आणि मी? रिअली? संयोगितानं विश्वास न बसवून विचारलं. विकीनं मान डोलावताच ओ विकी असं म्हणून तिनं विकीला मिठी मारली आणि संयोगिता पुढच्या तयारीला निघाली. विकी, बशीर भुकेला असेल. मी तयार होईपर्यंत त्याच्यासाठी चिकन वगैरे घेऊन ये. ब्रॉयलर्स आण, दोन आण. ओके, इतर सामान मी तयार करते. त्याला जखमा वगैरे झाल्या असतील. विकी लगेच उठला आणि पुढच्या कामासाठी पळाला. विकी परत येईतो संयोगितानं एक मोठं बास्केट तयार केलं होतं. त्यात कपडे होते, दोन मोठाले झगे, पांघरूण वगैरे वगैरे. विकीनं एक नकाशा उघडला. हा नकाशा आपल्याला नेमका कुठे शोध घ्यायचा आहे ते ठरवायला हवा. उगाच रस्ता हिंडत सुटलो तर तो सापडायचा नाही, विकी नकाशा जमिनीवर पसरत म्हणाला. हो, हिंदी सिनेमात दाखवल्यासारखं गाणं म्हणत जायचं की काय? तू शिकवलंस ना एखादं गाणं, अंगाई गीत वगैरे? विकीनं नकाशात निरखून पाहत म्हणालं. हाक मारत जाऊया, बशीर बशीर म्हणून.
हो, परंतु दुर्दैवानं खऱ्या जीवनात हाक जास्त दूरवर पोचत नाही. इथं बघ, या इथं मला तो भेटला. विकीनं नकाशावर एका जागी बोट ठेवून म्हणाला. हा नकाशा कुठे मिळवलास? सर्वेअरच्या कचेरीतून. त्याला परत द्यायचा आहे. ही नदी, इथे ही दलदल आहे. आजवरचे बहुतेक सगळे मुर्दे या नदीच्या काठावरच पडलेत. हा पिपार्डो, ही खरवाडी, ती कालवं विकणारी पोरगी इथंच सापडली होती. दर दिवशी तो 3 ते 4 तास प्रवास करीत असावा. 15-20 किलोमीटरच्या अंतरावर सहसा त्याची सावज तो मिळवतो. तेव्हा तेच अंतर कायम धरलं तर बशीर या दोन भागात मिळू शकतो. परंतु तो यावेळी दक्षिणेला जात होता, म्हणजे ही जागा जास्त शक्यतेची वाटते. विकीनं खूण केली, आपण या रस्त्याने जाऊया. दर 100 मीटर्सवर थांबायचं, बशीर लाख मारायचं. कसं? Not a bad idea. अगदी सिनेमासारखं थोडं जास्त व्यवस्थित आणि प्लॅन वाटत नाही. विकी, आपण आता दोघे ड्युटीवर आहोत. No flirting. आता आपण तयार होऊया, चला. संयोगिता उठत म्हणाली, जीप आहे ना? हो, जीप आहे, पण ड्रायव्हर नाही. मग मी माझ्या आईला बरोबर घेऊ? संयोगिता हसत म्हणाली. आणि मम्मी, आम्ही येतो ग, असं म्हणत संयोगिताने दरवाजा लावून ते बाहेर पडले. विकीनं शोधासाठी निवडलेला भाग घोणालीवाडा या नावानं ओळखला जात होता. एक अर्धा डांबरी रस्ता त्या भागातून जात होता. लोकवस्ती फारशी नव्हती, परंतु वरच्या अंगाला आणखीन 2-3 वाडे होते. त्यातील 2 वाडे कोळ्याचे होते. विकीनं वाटेत संयोगिताला सकाळच्या घटना वर्णन करून सांगितल्या. पणजीहून 4:30 वाजता निघालेल्या त्या दोघांना घोणाली वाड्यावर पोचेतो 5:30 वाजून गेले होते. रस्ता चांगला नसल्यानं जीप सावकाश हाकावी लागत होती. शोध इथून सुरू करायचा, विकीनं जीप थांबवत म्हटलं. रस्ता निर्जन होता. दोन्ही बाजूला झुडपांची दाटी होती. नदीचं पात्र झाडीतून अस्पष्ट दिसत होतं. सगळीकडे शांतता होती. संयोगितानं अंगावरून शहारे दिले. विकी, मला भीती वाटायला लागली आहे. बेतूलची आठवण झाली. संयोगितानं विकीचा हात पकडून म्हटलं. भीती कसली ग, मी आहे ना बरोबर. आणि बशीर म्हणशील तर तोच बिचारा घाबरलेला आहे. या परिसरात त्याच्या ओळखीची माणसं आपणच. चल उतर, हाक मार, विकी म्हणाला. समज आपल्याला तो सापडला नाही तर? तो आलाच नाही तर? आला नाही तर नाही आला, आपलं काय बिघडतंय? विकी खांदे उडवत म्हणाला. का कोण जाणे, सगळं मूर्खपणासारखं वाटू लागलंय. या अनोळखी जागेत एका अर्धवट माणसाला हाक मारत फिरणं तुला मूर्खपणाचं नाही वाटत? संयोगितानं थोडं कचरत विचारलं. विकीनं कपाळाला आठ्या घातल्या. विचार केल्यासारखं केलं. वाटतं खरं, पण ठीक आहे, जाऊया परत. विकीनं जीपच्या स्टार्टरला हात घालत म्हटलं. चालू करू? त्यानं विचारलं. ओ नो नो, थांब. संयोगिता तू जरा जीपमधून उतरून थोडा धीर गोळा कर, विकी म्हणाला. संयोगिता उसासत जीपमधून उतरली. तुला माझी अजिबात दया येत नाही? संयोगितानं विचारलं. का नाही येत? मला तुझी खूप दया येते, परंतु तुझी दया करत बसलो तर रात्र पडेल अशी भीती वाटते. चल कर सुरुवात, विकी म्हणाला. संयोगितानं जीपला वळसा घातला आणि ती जीपच्या उजव्या बाजूला आली. तिनं एक वेळ समोरील झाडीकडे बघितलं. पलीकडील नदी दिसत नव्हती. तिने उंच स्वरात पहिली हाक दिली, बशीर. सिनेमात कसं छान असतं, किती मोकळ्या जागेत हाक मारा, इतकी मोठी ऐकू येते आणि घुमतोय आवाज. बेबी, तुझा प्रयत्न चांगला आहे, परंतु मला वाटतं यापेक्षा मोठ्या आवाजात तू हाक मारायला हवं. संयोगितानं एक वेळ त्याला वेडावून दाखवलं आणि मोठ्याने दोन्ही हातांनी तोंडाभोवती करणा करून सर्व शक्ती एकटवून उंच स्वराने पुन्हा हाक मारली, बशीर. आता आवाज घुमला नाही, परंतु तिच्या प्रयत्नाचा तिच्यावर झालेला परिणाम असावा. तिला वाटलं समोरील झाडं किंचित थरथरली. आजूबाजूच्या पक्ष्यांचे आवाज किंचित बंद झाले. ते आवाज बंद झाल्यानं तिच्या त्या आवाजाचं आतापर्यंतचं अस्तित्व जाणवलं. तिच्या हाकेनंतर आलेल्या निस्तब्धतेने ती किंचित शहारली. प्रतिसाद कोणताच आला नाही. तिने पुन्हा हाक मारली, बशीर. काही वेळ तिनं भोवतालच्या झाडीकडे निरखून बघितलं. झाडी होती तशीच निस्तब्ध होती. आसमंतावरून पुन्हा तिने एकदा नजर फिरवली. ती काही पावलं पुढे गेली आणि पुन्हा झाडीकडे तोंड करून हाक मारली, बशीर. तिची ती हाक हवेत विरते न विरते तोच दूरवरून एका बार्चचा घू घू असा आवाज ऐकू आला. तो आवाजही मगासपासून वातावरणात होता, परंतु अगदी कमी. पक्ष्यांचे आवाज बंद झाल्यामुळे तो जाणवला. तिच्या दर हाकेगणिक पक्ष्यांचं कुजबुजणं बंद होत होतं. संयोगिता दोन पावलं पुढे गेली आणि मागे वळून बघितलं. तेव्हा तिच्या लक्षात आलं की ती एकटीच बरीच पुढे आली होती. तिनं विकीला खुणवलं, इकडे ये म्हणून. विकीनं जीप बाहेर डोकं काढलं आणि हाक मार असं सुनावलं. तू पुढे हो, हाक मार, त्यानं पुन्हा खुणावलं. संयोगिता नाराजीने वळली आणि दोन पावलं पुढे गेली. तिनं पुन्हा हाक मारली, बशीर. यानंतर तिने मागे वळून पाहिलं नाही. तिला राग आला होता. तिने एकट्याने चालायचं आणि हाका मारायच्या. तो मजेत जीपमध्ये बसून होता. त्याला काय काय झालं तर तिलाच होईल, याचं काय जातंय, काय होईल ते होऊ दे. ती आता पुन्हा मागे वळून पाहणार नव्हती. बार्जचा आवाज अगदी समोरून आल्यासारखा वाटत होता. तिनं बार्जचा आवाज कमी होईतो वाट पाहिली. बार्जचा आवाज कमी झाला आणि तिने पुन्हा हाक मारली, संयोगितानं वळून पाहिलं, दुरून एक स्कूटरस्वार येत होता. तो बराच दूर होता. तिनं हाक दिली, बशीर. तिच्या हाकेसरशी तिनं स्कूटरचा ब्रेक लागलेला ऐकला. तिनं वळून पाहिलं. स्कूटरस्वारानं ब्रेक दाबून स्कूटर थांबवलेली होती आणि वळून तो परत चालला होता, आला त्यापेक्षाही जास्त वेगाने. तेव्हा कुठे काय घडतंय ते तिच्या लक्षात आलं. बशीरच्या या भागातील वास्तव्याचा लोकांनी इतका धसका घेतला होता की त्याला पाहताच त्यानं तिला बशीर समजलं असावं. बेट्याला एका स्त्री आणि पुरुषात फरक कळू नये. तिला हसू आलं. ती पुढे जात राहिली आणि हाका मारत राहिली. अंधार वाढत होता. झाडीत सळसळ थांबली होती. पक्षी बोलायचे थांबले होते. पाण्यात आता बार्जचे आवाज वाढत होते. घू घू घू. आणि त्यामुळे आता मात्र वातावरणात एक भयानता भरत चालली होती. संयोगिता बरीच दूर आलेली होती. आता मात्र तिला राहवलं नाही. तिला समोरील रस्ता दुसऱ्या एका वळणावर अदृश्य झालेला दिसला. ती वळली. जीप मागून येते की नाही ते पाहायला ती वळली आणि समोर काहीच नव्हतं. पुढल्या वळणापर्यंतचा सबंध रस्ता जवळजवळ 700-800 मीटर्सचा निर्मनुष्य होता. विकीची जीप मागच्या वळणावर देखील नव्हती. बशीरला खरोखरच धक्का बसला होता. विकी, ज्याला त्यानं वर्दीत पूर्ण ओळखलं होतं, असं काही करेल असं त्याला वाटलेलं नव्हतं. बशीराचा स्नेही म्हणून तो विकीला थोडंफार मानत होता, परंतु त्यानंही ती गोळी मारावी? किती जवळून गेली होती ती. बशीर घाबरला होता, पण लगेच सावरला आणि त्यानं तिथून पळ काढला होता. जवळजवळ 2 तास तो सारखा पळत होता. इथंच तहा, सरळ रेषेत कधीच नाही. बहुधा झाडीतून पाण्यापर्यंत आल्यावरही तो पळतच राहिला बराच वेळ. अखेर जेव्हा आपण त्या सर्वांपासून सुरक्षित अंतरावर आलो आहोत याची त्याला खात्री पडली तेव्हा तो थांबला. पाण्याजवळ दाट फुलोऱ्याचं एक झाड त्यानं निवडलं. त्याच्या फांदीवर त्यानं अंग पसरलं. अंगावर ठिकठिकाणी ओरखाडे उठलेले होते. खरचटलेलं होतं, रक्त येत होतं. ते शक्यतो त्यानं चाटायला सुरुवात केली, परंतु त्यांना वेदना होऊ लागल्या तेव्हा त्यानं ते बंद केलं. डोळे मिटून घेतले आणि तो निश्चित पडला. सायंकाळी त्याला जाग आली एका गाडीच्या आवाजानं आणि एका हाकेनं. बशीर. दुरून येत होती ती. त्यानं हाकेच्या दिशेने तोंड करून पाहिलं. काहीच दिसत नव्हतं. झाडी थोडीशी उंचवटा चढत संपलेली होती. त्या झाडीपलीकडून तो आवाज येत होता, थोडा दक्षिणेकडून. काही वेळानं पुन्हा हाक आली, बशीर. तो खडबडून उठला. आवाज बशीराचा होता. होय, पहिल्यांदा त्यानं तो आवाज ओळखला नाही. बशीरा, बशीरा. तो पटकन झाडावरून उतरला. उंचवट्याच्या दिशेने जाऊ लागला. झाडीतून लपत छपत. अजून तसा उजेड होता म्हणून तो उघड्यावर आला नाही. हाका चालल्या होत्या.
त्या सावकाश उत्तरेच्या दिशेने बदलत चालल्या होत्या. बशीर हाकेच्या दिशेने तोंड करून रस्त्याकडे सावकाश चालला. जपून, आवाज न करता, झाडीतूनच. रस्त्यावर तो उतरलाच नाही. शेवटी त्याला ती दिसली. एकटीच पुढे चालली होती, हाका मारीत. त्यानं आपल्या डाव्या बाजूला पाहिलं नाही. एरवी त्याला ती जीप दिसली असती. बशीर झाडातून पुढे गेला. वळणावर ती थांबली. बार्जचा घू घू आवाज होता. बशीरनं चपापून त्या दिशेने पाहिलं. बार्जेस त्यानं या दिवसात खूप पाहिलेल्या होत्या, परंतु आजवर इतका त्याला त्याचा राग आला नव्हता. बशीरा पुन्हा हाक मारू लागली आणि नेमकी त्याचवेळी ती बार्ज येऊन टपकली होती. मग बार्ज गेली, मग तो स्कूटरस्वार. त्यावेळी बशीर बशीरापेक्षाही 100 पावलं पुढे होता. झाडीतून तो तिच्याकडे टक लावून पाहत होता. बशीरला त्या स्कूटरस्वाराने पाहिलं. ब्रेक दाबला, स्कूटर वळवली आणि तो पळाला. बशीरनं आपली नजर पुन्हा बशीराकडे वळवली. बशीरा आता त्याच्या दिशेने येत होती. बशीर मागे सरला, झाडीत लपला. बशीरा हाका मारत चालली होती. काळोख दाटत चालला होता. पुढल्या वळणापर्यंत ती गेली आणि अचानक काय झालं ते कळलं नाही. ती वळली आणि धावू लागली. बशीरला कळलं ती घाबरली आहे, परत चालली आहे, परत चालली. बशीर बावरला. तो पटकन रस्त्यावर आला आणि बशीराच्या पाठोपाठ धावू लागला. बशीरानं आधी धावायला सुरुवात केल्यानं ती बरीच पुढे होती, परंतु बशीरच्या धावण्याचा वेग कितीतरी जास्त होता. पहिलं वळण येतो बशीरनं जवळजवळ तिला गाठलेलंच होतं. संयोगिताला आपल्या पाठीमागून काहीतरी येत असल्याची जाणीव वळणावर पोचेतो झाली होती. तिनं आपल्या धावण्याचा वेग वाढवला, परंतु तरी तो फारसा वाढू शकला नाही. वळणावर तिला डोळ्याच्या कडातूनच तो दिसला. बशीर संपूर्ण नग्न, तिच्या मागे अगदी जवळच, अगदी खिडखिडीत हात, सडसडीत बोटं, बोटांचा स्पर्श, खांद्याला, मानेला. संयोगितानं किंकाळी फोडली. विकी, विकी. विकी बराच वेळ जीपमध्ये बसून राहिला. संयोगिताच्या हाका त्याला ऐकू येत होत्या. त्याचं लक्ष पूर्णपणे बाजूच्या झाडावर केंद्रित झालं होतं. संयोगिता वळणावर पोचायच्या बरेच आधी त्याला बशीर दिसला. झाडीत लपत छपत चाललेला. बेटा संयोगितापासून लपला होता, परंतु तो विकीला दिसला. विकी पटकन जीपमधून उतरला आणि झाडीतून लपत छपत तो बशीराच्या मागे चालला. संयोगिता जेव्हा वळणावर पोचली तेव्हा बशीर झाडातच नाहीसा झाला होता. विकी थबकला. त्याला पुढे जावं की नाही ते कळेना. बशीर तिथंच लपलेला असल्यास पुढे गेल्यास विकी त्याला दिसण्याची शक्यता होती. तोपर्यंत बशीर उघड्यावर येऊन त्याच्या हातात सापडत नव्हता तोपर्यंत विकीला त्याच्या नजरेआडच राहायचं होतं. संयोगिता वळणावर नाहीशी झाली. स्कूटरचा आवाज, बार्जचा आवाज त्यानंही ऐकले.
बराच वेळ गेला. विकी आपल्या लपल्या जाग्यावरनं उठावं की नाही असा बसला होता. संयोगिताच्या हाका पुन्हा पुन्हा ऐकू येऊ लागल्या. विकी पुढे चालला. वळणही पार केलं लपत छपत. त्याला आता तो बशीर दिसत नव्हता. फक्त संयोगिता दिसायची अधूनमधून तिच्या पोशाखामुळे. अर्धवट प्रकाश पण होता. त्यानंतर काय झालं कोणास ठाऊक. संयोगितानं धावायला सुरुवात केली. विकी लपतच पाठी फिरला. वळणावर येऊन थबकला, कारण आता त्याला संयोगिताच्या पाठून पळत येणारी दुसरी आकृती दिसत होती. बशीर नग्न होता का तो? हो, पूर्ण नग्न. विकीनं आपल्या कमरेचा बेल्ट काढला, शर्ट काढला आणि तो दबा धरून बसला वळणावर. संयोगिताला बशीरनं गाठलं होतं. त्याचा हात तिला पकडू पाहत होता का नुसता स्पर्श करू पाहत होता कोणास ठाऊक. विकीला विचार करण्याची फुरसत नव्हती. त्यानं दोन पावलातच बशीरला गाठलं आणि शर्टच्या झोळीत त्याला पकडून रस्त्याच्या पलीकडे स्वतःला झोकून दिलं. बशीर सापडला होता, परंतु धडपडत नव्हता. सुटका करून घेण्यासाठी अजिबात हालचाल करीत नव्हता. विकी उठून उभा राहिला. त्यानं बशीरला आता उभं केलं. शर्ट थोडा खाली ओढून बशीरच्या चेहऱ्याकडे पाहिलं. बशीरचा चेहरा थोडा भांबावलेला दिसला, परंतु एखाद्या गुन्हेगार जनावराप्रमाणे. विकीला पाहताच त्यानं स्मित केलं. बशीर, बशीरा, तो म्हणाला. विकीनं संयोगिता कुठे आहे ते पाहिलं. ती विकी विकी असं किंचाळत जीपपर्यंत पोचली होती. बिचारी विकी जीपमध्ये नाही हे पाहून अधिकच घाबरली. धडधडत्या छातीनं सभोवार पाहताना तिच्या लक्षात आलं की बशीरचा तिला स्पर्श मात्र झाला होता, पण पुढे काहीच झालं नाही. ती जीपपर्यंत सुखरूप पोचली होती. ती जीपमध्ये चढून बसली. दोन्ही हातानं तिनं तोंड झाकलं आणि लहान मुलीसारखी रडू लागली. सो बेबी, झाली का हौस पुरी हाका मारायची? विकीचा आवाज ऐकू आला. संयोगितानं रडणं थांबवलं. भरलेल्या डोळ्यांनी तिने विकीकडे पाहिलं. काळोखात तिला दोन विकी पाहिल्यासारखं वाटलं. हौस? मला हौस होती? तूच तर सांगितलं त्याला हाक मार म्हणून. बशीर आला होता. तू जर माझ्याबरोबर असतास तर त्याला तू पकडलं असतंस. तिनं रुमालानं नाक डोळे साफ केले. पुन्हा पाहिलं. विकी, मला बरं नाही वाटत, जाऊया आपण. संयोगिता अनिश्चित नजरेने विकीकडे पाहत म्हणाली. काय ग, काय झालं? विकीने विचारलं. तिनं प्रश्न विचारणाऱ्या विकीकडे पाहिलं. काळोखात त्याला दोन विकी दिसायला लागले. मोठ्या विकीला तिने ओळखलं. त्याच्या अंगात शर्ट नाही हे तिला कळलं. पण मग आपण कपडे आणले होते ते देशील? आणि ते चिकन वगैरे? बशीरला भूक लागली असेल, विकी गंभीरपणे म्हणाला.
अर्थात त्याला संयोगिताच्या मनातील गोंधळ माहिती नव्हता. एरवी तो तिला खराखुरा गंभीर बनला असता. संयोगिताची ट्यूबलाईट पेटली आणि तिनं हटकून जीपच्या पाठीमागच्या भागातील बास्केट उचलली. विकीनं एक झगा काढून बशीरच्या अंगात घातला. त्याच्या हातात एक चिकन दिलं. बशीरनं ते आपापल्या हाताने पकडलं आणि लगेच दाताने एक लचका तोडला. त्या काळात त्यानं कोंबड्या पकडायचा प्रयत्न केला होता, परंतु त्या फार आवाज करायच्या म्हणून सोडून द्यावं लागायचं. एरवी त्याला चिकन फार आवडे. हातातील आता ते चिकन अजिबात आवाज करीत नव्हतं. थंडगार होतं. त्यानं आनंदाने ते खायला सुरुवात केली. विकीनं त्याला हाताशी धरून जीपच्या दुसऱ्या बाजूला नेलं. संयोगितानं उतरून जागा करून दिली. बशीरला विकीनं जीपमध्ये पुढच्या सीटवर मध्यभागी बसवलं आणि तो ड्रायव्हरच्या बाजूने नेला. संयोगितानं त्याला हाताला पकडून थांबवलं आणि त्याला एक घट्ट मिठी मारली. विकी जेव्हा ड्रायव्हरच्या सीटवर बसला तेव्हा बशीरनं अर्ध चिकन संपवलेलं होतं. संयोगिता बशीरच्या दुसऱ्या बाजूला येऊन बसली. बशीरनं तिच्याकडे पाहून हसून म्हटलं, बशीरा, बशीरा. संयोगिता ओशाळवाणं हसली. सॉरी डिअर, मी तुझ्या हेतूचा गैरसमज करून घेतला. बशीरनं चिकन तिला देऊ केलं. तिने मान हलवली. तू खा, ती म्हणाली. बशीर, बशीर असं म्हणत त्यानं पुढचा लचका तोडला. संयोगिताला त्यावेळी जाणवलं ती थकली होती, परंतु आनंदात होती. गोव्यातील 1000 पोलिसांना जे जमलं नव्हतं ते तिने करून दाखवलं होतं. बशीरला एक देखील गोळी न झाडता पकडणं. अर्थात आव्हान संपलेलं नव्हतं. अजून फार मोठं आव्हान समोर उभं होतं. बशीरला माणसात आणण्याचं, त्याला सुधारण्याचं, पूर्ण माणूस बनवायचं, त्याचा अभ्यास करायचा. झेपेल तिला ते आव्हान? पाहायला हवं. परंतु ते इथे नाही, दिल्लीला. आता नव्हे, पुन्हा केव्हा तरी. खरोखर सांगण्यासारखं असेल तर ती गोष्ट सांगू कधीतरी. तूर्त विकीने जीप सुरू केली, वळवली आणि पणजीच्या दिशेने हाकली. तिच्या मागचे लाल पिवळे दिवे तिथल्या परिसराला बिंदास आपली कामं करायचा संदेश देत मिचकवत चालले होते.